हा मग मी काय काय घ्यायचं आहे?
अरे गाजर घ्यायचं आहे, कोबी घ्यायचं आहे.
हा.
गोड आहेत काय?
हाय, गोड आहे, गोड आहे.
वांगी चवीला आहेत ना? कुठली वांगी? असुरले पोरले वय.
सुर्ले पोरल्याची होय.
हम्म.
तिथं लय तिथंच वांगी घ्यायचं वाटतं.
<laughs> असुरले पोरले काकडी आणि वांगी चांगली होय ना? टेंबास मावशी वरणा कसा?
वरणा का जाऊ?
आणि गवारी द्या पाहू.
होय मावशी, जवारी म्हणजे काय?
हे खर्चा काय शेणापासून केलेला आहे बा.
म्हणजे खत खत त्याला घालतात. घ्या घ्या, द्या द्या.
हिरव्याशा छायेखाली, आभाळाच्या मायेखाली, हिरव्याशा छायेखाली, आभाळाच्या मायेखाली, जिव्हाळ्याची साद घाली रे गाव माझे.